नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत ऐश्वर्याच्या लग्नाला. तर त्या लग्नाची काही क्षणचित्र तुम्हाला दाखवत आहोत आणि त्याच्यानंतर पुढे मजा मस्ती केली ती तुम्ही बघा पुढे आणि आता हा व्हिडिओ एन्जॉय करा. आता चला, मोकळं झालंय. बाबू, इकडे बघ, हाय कर. आशिष, इकडे बघ. आशिषचा लुक बघा, जबरदस्त. कसे दिसतात आशिष दादा? कसे दिसतात? मस्त. ऐश्वर्या ऑरेंज एकदम मस्त दिसतात.
Close, close. Chin down.
Photoshoot झालं तर आता आम्ही आलो 360 डिग्री फिरणाऱ्या कॅमेऱ्याकडे आणि तिकडे आम्ही सर्वांनी रील केलेत मस्त. बघा, एन्जॉय करा.
तर अशा प्रकारे छान प्रकारे आम्ही रील आणि करून नंतर मग काही ठिकाणी फोटोशूटसाठी छान फ्रेम होत्या, तिकडे आम्ही फोटोशूट केलेलं आहे. बघा, द्विषा आणि ध्रुविका दिसत आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो विजय पाटकर सरांकडे, आपले मराठीतले ज्येष्ठ अभिनेते, विनोदी कलाकार, सर्व भूमिका त्यांनी छानच करतात आणि त्यांनी पण छान फोटो दिला, परत व्हिडिओ पण दिला आणि खूप छान वाटलं भेटून त्यांना, बोलून पण बरं वाटलं.